नमस्कार, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
जा खाली अजून. हा. 25 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडला मनुस्मृतीचं दहन केलं आणि इथली सामाजिक व्यवस्था त्यांनी असताना नाकारली. हा दिवस आम्ही असताना स्त्रीमुक्ती दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा करतो. यावर्षी नागपूरमध्ये कस्तूरचंद पार्कवरती स्त्रीमुक्ती परिषद आम्ही त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. याचा असणारा मेन थीम ह्या परिषदेचं जे आहे ते या देशामध्ये काही संघटना अलिप्तवादाचं म्हणजे एक्सक्लुझिव्हचं व्यवस्था करण्याच्या परिस्थितीमध्ये लागलेल्या आहेत. आम्ही असाला मानतो की ह्या एक्सक्लुझिव्हनेसमुळे आणि अलिप्तवादामुळेच हा देश एवढी वर्ष गुलाम झाला आणि म्हणून यापुढचं व्यवस्था ही जी आहे ही इन्क्लुझिव्ह व्यवस्था असली पाहिजे आणि त्या इन्क्लुझिव्ह व्यवस्थेचा एक किंवा दोन मुद्दे हे आम्ही 25 तारखेच्या सभेमध्ये त्या ठिकाणी मांडतो आहोत. स्त्रीमुक्ती परिषदेच्या ठिकाणी आम्ही असताना मांडत आहोत आणि अपेक्षा ही करतो आहे की इथे जे विभक्तपणाचं सामाजिक व्यवस्था निर्माण होत आहे त्याच्यापेक्षा समाज हा एकोप्याने कसा राहील, सोशली एकोप्याने कसा राहील, त्या सोशली एकोपा आणण्याचे मुद्दे काय असतील, त्या मुद्द्यांपैकी दोन मुद्दे जे आहेत ते आम्ही ह्या 25 तारखेच्या स्त्रीमुक्ती दिनी त्या ठिकाणी मांडतो आहोत. अपेक्षा अशी आहे की नागपूरकर मोठ्या प्रमाणात असणाऱ्या त्या स्त्रीमुक्ती परिषदेला हजर राहतील असं आम्ही गृहीत धरतो आहोत.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. WH news सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.